लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पाटणबोरी येथील जयश्री ज्वेलर्स दुकानाला भीषण आग. आगीमध्ये दुकान जळून झाले खाक. यवतमाळच्या केळापूर तालुक्यातील पाटणबोरी येथील मुख्य चौकामध्ये नालमवार कॉम्प्लेक्समध्ये कुंदन सीताराम रुनवाल, राहणार आदिलाबाद यांचे जयश्री ज्वेलर्स नावाचे दुकान आहे. ते संध्याकाळी दुकान बंद करून आदिलाबाद येथे परत गेले असता रात्री साडेआठच्या सुमारास दुकानाला शॉर्ट सर्किट होऊन अचानक आग लागली. आगीमध्ये छोट्या सिलेंडरचा स्फोट होऊन शटर खाली पडले. पाहता पाहता आगीने संपूर्ण दुकानाला कवेत घेतलं. ही आग इतकी जबरदस्त होती की आतमधील फर्निचर व इतरही सामान यामध्ये बऱ्यापैकी जळून खाक झाले व आजूबाजूच्या नागरिकांनी धावाधाव करून आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. सुमारे एक तासानंतर आग आटोक्यात आणली गेली. आगीने पाहता पाहता रौद्ररूप धारण केल्यानंतर दुकानात असलेल्या छोट्या सिलेंडरचा स्फोट झाल्यामुळे नागरिक आतमध्ये जायला भीत होते. आगीवर नियंत्रण मिळवल्यानंतर नऊ वाजता पोलिसांनी घटनास्थळी पोहोचले. गावातील सजग नागरिकांनी आजूबाजूचा पाण्याचा मारा करून आग विझवण्यात आली. आग विझवण्यामध्ये गावातील नागरिकांनी प्रमुख भूमिका बजावली. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.